प्रश्न पहिला आहे, बँकिंग क्षेत्रात KYCचे विस्तारित रूप सांगा. प्रश्न दुसरा आहे, US ओपनचा 24वा ग्रँड स्लॅम नुकतेच कोणी पटकाविले? प्रश्न तिसरा आहे, पृथ्वीचा स्वतःभोवती फिरण्याच्या गतीस काय म्हणतात? आणि प्रश्न चौथा आहे, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म केव्हा झाला? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे know your customer, Novak जोकोविच. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे परिवलन आणि चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे 23/1/1897. पहिला प्रश्न आहे, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे निधन केव्हा झाले होते? प्रश्न दुसरा आहे, भारताचे प्रमाण वेळा केव्हा निश्चित करण्यात आले आहे? प्रश्न तिसरा आहे, रिश्टर हे कशाचे मोजमाप करण्याचे एकक आहे? आणि G20 शिखर परिषदेची स्थापना केव्हा झाली? जाणून घेऊया या सर्व प्रश्नाची उत्तरे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे 18 ऑगस्ट 1945. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे 31 ऑगस्ट 1947. आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे भूकंपाचं एकक आणि G20 शिखर परिषदेची 1999 साली. लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार कोणते आहेत? प्रश्न दुसरा आहे, निसर्गाचे स्वच्छता दूत म्हणून कोणत्या पक्ष्यांना ओळखले जाते? कोणता वायू ग्रीन हाऊस इफेक्टला कारणीभूत असतो? आणि प्रश्न शेवटचा आहे, शीख धर्माचे संस्थापक आणि पहिले गुरु कोण आहेत? चला तर प्रश्नाचे उत्तरे जाणून घेऊया. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे रॉट आयर्न. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे गिधाड. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे कार्बन डायऑक्साईड आणि शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आहे गुरु नानक देव. 10 हात असलेल्या गणपतीचे नाव काय आहे? प्रश्न दुसरा आहे, लहानपणी हनुमानाने कोणाला गिळायला गेले होते? प्रश्न तिसरा आहे, 5 संख्याची सरासरी 17 आहे, त्यापैकी पहिल्या 4 संख्याची सरासरी 16 आहे, तर पाचवी संख्या कोणती आहे?
प्रश्न चौथा आहे, महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोणती आहे? चला तर जाणून घेऊया प्रश्नांची उत्तरे. उत्तर आहे, पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे महागणपती. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे सूर्याला धरायला गेले होते. आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे 21. आणि चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे Bombay Spinning and Weaving Company.